एक प्रिमिक्स आणि पदार्थ अनेक असा आज आपण एक उपवासाचा प्रिमिक्स तयार करणार आहोत आणि त्या प्रिमिक्सपासून आज आपण उपवासाचे दही धपाटे बनवणार आहोत. हे दही धपाटे खूप कमी तेलात तयार होतात, त्यामुळे उपवासामध्ये तेलकट खाऊन किंवा साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचे दही धपाटे नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरू करूया. रेसिपी सुरू करण्या अगोदर आजची रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नऊ दिवसाचे उपवास असतील तर तुम्हाला हे पीठ खूप उपयोगी पडणार आहे. विकतसुद्धा मिळतं, पण घरी बनवायचं असेल तर एक किलो भगर, त्यासाठी पाव किलो साबुदाणा घ्यायचा आहे आणि तो छान मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. जास्त प्रमाण असेल तर तुम्ही बाहेरून गिरणीवरून वाटून आणला तरीही चालेल. तर हे मी घरी वाटलेलं आहे. अगदी ज्वारीच्या पिठाप्रमाणे हे मी वाटून घेतलेलं आहे. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. तर या बाउलमध्ये आपण आता दीड वाटी हे पीठ घेऊया. रेग्युलर वाटीने, कोणत्याही वाटीने तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. तर इथे मी जे डाळ आणि आमटीची वाटी असते छोटी, त्या वाटीने दीड वाटी हे पीठ घेणार आहे. या एका पिठापासून तुम्ही भाकरी बनवू शकता, इडली बनवू शकता, डोसा, उत्तप्पा, आप्पे, खूप वेगवेगळे पदार्थ उपवासाचे तुम्ही फक्त या प्रीमिक्सपासून बनवू शकता. रेग्युलर आपण धपाटे म्हणलं की भोपळा किंवा काकडीपासून बनवतो, पण आज आपण उपवासाचे धपाटे बनवत आहोत. तर त्यासाठी इथे मी एक बटाटा त्यावरची साल काढून अशा पद्धतीने पाण्यामध्ये तो बटाटा किसून घ्यायचा आहे. खूप जाडसर किसून घेऊ शकता किंवा खूप बारीकसुद्धा किसून घेऊ शकता. इथे माझ्याकडे आलं किसणी आहे, तर त्या किसणीने हे इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे. आणि पाण्यामध्ये किसून घेतल्यामुळे काय होतं, तो काळा पडत नाही, त्यामुळे आपण तो पाण्यामध्ये किसून घेतलेला आहे. आता हा पाण्यातून अगदी व्यवस्थित घट्ट पिळून आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे आणि डायरेक्ट पिठावरती घालायचा आहे, कारण तो तुम्ही पिळून दुसऱ्या एखाद्या प्लेटामध्ये ठेवला तर तो पटकन काळा पडू शकतो. तर त्यासाठी आपल्याला या पिठामध्ये हा बटाट्याचा किस लगेच मिक्स करून घ्यायचा आहे.
इथे मी मध्यम आकाराचा एक बटाटा घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी दीड वाटी पिठासाठी दोन बटाटेसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेऊया. ही मिरची कच्ची मी वाटून घेतलेली आहे, ती भाजून घेतलेली नाही. तर इथे तुम्हाला तिखट कितपत हवं आहे तितकं तिखट यामध्ये घालायचं आहे. एक चमचा हिरवा ठेचा आणि त्याचबरोबर पाव चमचा जिरे आणि बारीक कट केलेली फ्रेश अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीनुसार उपवासाचं मीठ घालायचं आहे. आता या धपाटेला छान टेस्ट येण्यासाठी यामध्ये कमी आंबट असलेलं दोन चमचे मी दही घेणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला यामध्ये पाणी न घालता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बटाटासुद्धा ओला आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये दहीसुद्धा घातलेली आहे. तर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये सुरुवातीला एक चमचा आणि परत मी यामध्ये एक चमचा पाणी घालून हे व्यवस्थित मळून घेणार आहे. एकाच वेळी खूप जास्त पाणी घालायचं नाही, फक्त चमचा चमचा पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण यामध्ये अगदी थोडं जरी पाणी जास्त झालं तर हे पातळ होऊ शकतं. तर या ठिकाणी हे धपाट्याचं पीठ मळून झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून आपण बाजूला ठेवून देऊया आणि धपाटेसोबत खायला फोडणीची दही बनवूया. तर यासाठी इथे मी घरगुती कमी आंबट असलेलं दही घेतलेलं आहे. आंबट असेल तर अर्ध दही आणि त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घेऊ शकता. तर इथे कमी आंबट असलेलं आपण दही घेतलेलं आहे. आता एक छोटीशी फोडणी करूया. तर गॅसवर मी छोटा पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये फक्त एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरं घालायचं आहे. या फोडणीमध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर दही पातळ असेल तर त्यामध्ये तुम्ही दाण्याचं कूट घालूनसुद्धा ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. तसंसुद्धा ते खूप चविष्ट लागतं. तर आता जिरे छान तेलात फुलल्यानंतर यामध्ये कट केलेली हिरवी मिरची घालून घेऊया. या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकता, आलं किसूनसुद्धा घालू शकता, पण इथे मी फक्त हिरवी मिरची, कढीपत्ता आणि जिरं याची मी फोडणी करणार आहे. अगदी साधी सोपी फोडणी आहे. तीन जिन्नस लागणार आहेत. आता हे तिन्ही जिन्नस तेलामध्ये छान परतून झालेले आहेत. आता हे आपण दह्यावरती घालून घेऊया. तर अशा पद्धतीने झटपट धपाटेसोबत खाण्यासाठी फोडणीची दही तयार आहे. तर या दह्यामध्ये सुरुवातीला पाव चमचा साखर आणि उपवासाचं मीठ घालून हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आंबट नसल्यामुळे मी ते पूर्ण दही घेतलेलं आहे. आंबट दही असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तुम्ही ते व्यवस्थित चव त्याची ॲडजस्ट करून घेऊ शकता आणि त्यामध्ये दाटसरपणा येण्यासाठी शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता. आता आपण धपाटे बनवायला घेऊया. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक सुती कापड घ्यायचा आहे आणि तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि जो पोळीपाट आहे तो सुद्धा ओला करून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यावरती हा सुती कापड व्यवस्थित अंथरून घ्यायचा आहे.
सुती कापड घेतल्यामुळे तो कापड आपण धपाटेसोबत तव्यावरती घातल्यानंतर तो कापड तव्याला चिटकणार नाही, त्यासाठी आपल्याला इथे सुती कापड घ्यायचं आहे. तर इथे पीठसुद्धा अगदी छान भिजून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण भाकरीसाठी ज्याप्रमाणे पीठ मळतो अगदी त्यापेक्षा थोडंसं सैलसर हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर यातला आपण एक छोटासा गोळा काढून घेऊया. तुम्हाला लहान मोठे ज्या आकारामध्ये बनवायचे आहेत त्या आकाराचा तुम्ही यातून एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आणि सुरुवातीला या सुती कापडवरती अगदी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, त्यामुळे तो खालच्या बाजूने कोरडा होणार नाही. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे नेहमी आपण ज्याप्रमाणे धपाटे बनवतो अगदी त्याच पद्धतीने धपाटे बनवायचे आहेत, उपवासाचे आहेत म्हणून वेगळी काही पद्धत वापरायची गरज नाही. तुम्ही इथे बघू शकता याची जाडी खूप पातळ नाही आणि खूप जाडसर नाही, अशा पद्धतीने आपण ही धपाटी थापटून घेतलेली आहे. तुम्ही जर डाएट करत असाल आणि उपवासामध्ये तुम्हाला कमी तेलकट पदार्थ खायचे असतील तर अशा पद्धतीची ही धपाटी नक्की ट्राय करून बघा. आणि नेहमीप्रमाणे आपण जी दही धपाटे खातो अगदी उपवासाची सुद्धा दही धपाटे चवीला तितकी छान लागते. तर अशा पद्धतीने आपली ही धपाटी तयार आहे. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला होता. तव्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया. तेल अगदी दोन ते तीन थेंब आहे, यापेक्षा जास्त तेल लावलेलं नाही. आता यावरती आपण ही धपाटे घालून घेऊया आणि गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. अगदी अर्धा चमचा तेल बाजूने सोडायचं आहे, खूप जास्त तेल घालायचं नाही. एक मिनिटानंतर आपण ही धपाटी उलटून घेऊया आणि वरच्या बाजूने सुद्धा अगदी अर्धा चमचा तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने एक एक मिनिटभर ही धपाटी आपल्याला भाजून घ्यायची आहे. खूप जास्त वेळेस उलथापालथ करायची नाही, त्यामुळे ही धपाटी वातट होऊ शकते. त्यामुळे एक बाजू एक मिनिटभर आणि दुसरी बाजू एक मिनिटभर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला ही धपाटी छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायची आहे. आणि गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. एक धपाटी शेकत आहे तोवर इथे मी दुसरी धपाटी थापून घेतलेली आहे. त्यामुळे कमी तेलात कमी तेलकट असा उपवासाचा हा पदार्थ तयार होतो. आता ही वरची धपाटी बघूया, तर दुसरी बाजूसुद्धा एक मिनिट झालेला आहे. आपण आता बघून घेऊया. तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा खूप छान असा रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हिरव्या मिरचीतील ही उपवासाची धपाटी बनवलेली आहे. एका जाळीवरती काढून घेऊया, त्यामुळे त्याला वाफ धरणार नाही. तर अशा पद्धतीने बाकीच्या दोन धपाटेसुद्धा मी थापून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने खमंग खुसखुशीत उपवासाचे धपाटे आपण इथे बनवलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या उपवासासाठी अशा पद्धतीने धपाटे नक्की करून बघा आणि यासोबतची जी फोडणीची दही आहे ती सुद्धा चवीला खूप अप्रतिम लागते.
आणि धपाटीसोबत फोडणीची दही चवीला खूप अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. कमी वेळात होते अशा पद्धतीचं प्रिमिक्स तयार करून तुम्ही यापासून अनेक उपवासाचे पदार्थ तयार करू शकता. तर आज आपण त्या प्रिमिक्सपासून धपाटे आणि फोडणीची दही बनवलेली आहे. याच प्रिमिक्सपासून आपण उद्या उत्तप्पा आणि ओल्या नारळाची चटणी बघणार आहोत. तर आपल्या चॅनलवर येणारे उपवासाचे पदार्थ तुम्हाला आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम पाहता येईल. तर इथे आता आपण धपाटी आणि फोडणीची दही सर्व केलेली आहे. तर अशा पद्धतीने आजची आपली ही उपवासाची रेसिपी तयार आहे. कमी तेलात तयार होणारी आहे, त्यामुळे तुम्ही डाएट करत असाल तरीसुद्धा ही उपवासाची धपाटी आणि फोडणीची दही तुम्ही पोटभर खाऊ शकता. चला तर मग पटकन व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.